जय हनुमान, जय बजरंगबली, जय पवनपुत्रा, जय अंजनी सुता, जय मारुती राया. अशी अनेक नावे तुझी. तू शक्तीचा देवता, बलबुद्धीचा देवता. तुझ्या सारखी चपळता नाही कोणातही. क्षणात घेतले उड्डाण, वाचविले प्राण श्री लक्ष्मणाचे. शोध घेतलास तू सीतामाईचा. गर्वाची लंका होती रावणाची, क्षणात केली भस्म तू. रामसेतूचा जनक तू. तू अमर देवता, तू महान देवता. तुझे नाम घेता अंगी वसे नम्रता. भीमाचा गर्व हरण केलास तू. प्रभू श्रीरामाच्या चरणी राहिलास तू. तू शिकवितो आम्हास निर्मळ निस्वार्थ भक्ती, अन्यायाविरुद्ध लढण्याची युक्ती आणि शक्ती. तुझ्याकडून शिकावे शालीनता, विनम्रता, चपळता. तुझी भक्ती जाणार नाही वाया. तुझी आहे या जगावर माया. बलवान कर तू आमची काया. तुला वंदितो मारुती राया. पठन करावे हे चरित्र रोज, अनिल सांगे कर जोडून आज. विश्वास ठेवूनी करावे वाचन, संजीवनी ठरेल मी देतो वचन. यती श्री हनुमान भक्तीनाम महिमा संपूर्ण. जय श्रीराम. धन्यवाद.